नमस्कार, तुम्ही कधी कानाला विक्स लावून बघितला आहे का किंवा त्याचा आपल्या रोजच्या जीवनामध्ये काय फायदा होऊ शकतो हे कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कानाला विक्स लावणार आहोत आणि त्याचे काय फायदे होणार हे तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर काही रोजच्या उपयोगात येणाऱ्या अशा काही टिप्स आणि ट्रिक्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्याचा की तुझ्या तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप फायदा होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होईल. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली टिप्स होते ती म्हणजे लहान मुलांच्या कपड्यांच्या घडी घालण्यासाठी. आता लहान मुलं म्हटलं की कपडेसुद्धा तेवढेच असतात आणि एवढे सगळे कपडे बाहेरगावी घेऊन जायचं म्हटलं की बॅगमध्ये जागासुद्धा राहत नाही, कारण लहान मुलांच्या कपड्यांनीच सर्व जी बॅग आहे ती फुल होऊन जाते. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही घडी घातली तर नक्कीच तुम्ही एका बॅगमध्ये भरपूर कपडे घेऊन जाऊ शकता. तर बघा, शर्ट आणि पॅन्टला व्यवस्थित अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे. खालचा भाग व्यवस्थित फोल्ड करायचा आहे आणि आता हा जो शर्ट आहे त्या ठिकाणी एक पॉकेट तयार होतं, उरलेला भाग जो आहे शर्टचा तो अशा पद्धतीने या पॉकेटमध्ये फिक्स करून घ्यायचा आहे. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने सुंदर अशी शर्ट आणि पॅन्टची एक सोबत आपण घडी तयार केलेली आहे, जी की खूप छोटी तयार झालेली आहे. आणि अशा जर प्रकारची घडी तुम्ही जर घातली तर तुम्ही एका बॅगमध्ये भरपूर कपडे घेऊन जाऊ शकतात. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे टॉवेल्सच्या घडीसाठी. आता टॉवेलसुद्धा तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, त्याची घडी खूप मोठी बनते आणि बाहेरगावी टॉवेल तर हा घेऊन जावंच लागतो. कुठे पिकनिकला वगैरे आपण जाय जायला निघालो की टॉवेल हा सोबत घ्यावाच लागतो. तर अशा पद्धतीने त्याची घडी घातली तर खूप कमी जागेमध्ये आपला हा टॉवेल बसेल. आणि बघा, आता हा व्यवस्थित मी एक साईडने फोल्ड केलेला आहे. खालचा देखील भाग व्यवस्थित आपल्याला छोट्या छोट्या साईजमध्ये फोल्ड करून वरचा जो भाग आपण फोल्ड केला, एक फोल्ड मारला होता मी, त्या ठिकाणी एक छोटंसं पॉकेट असतं, त्या पॉकेटमध्ये हा उरलेला भाग आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आणि बघा, रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. अगदी कमी जागेमध्ये बसेल इतका छोटा छोटीशी घडी जी आहे ती आपण टॉवेलची तयार केलेली आहे. या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या तुम्ही रोजच्या कामामध्ये जर वापर केला यांचा तर नक्कीच तुमची कमी मेहनतीमध्ये भरपूर असे कामं जे आहे ते लवकर होतील आणि तुमचं दिवस देखील बघा किती सुंदर असा जाईल. कारण आपण अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या रोजच्या कामामध्ये नक्की ट्राय करणं गरजेचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे पाण्याच्या बॉटलसाठी. लहान लेकरं म्हटले की पाण्याची बॉटल तर ते स्कूलमध्ये वगैरे घेऊन जातात, परंतु लेकरं काही खात असतात, त्यामुळे काय होतात की काही जे भा भाकरीचे तुकड्याचे जे कण असतात ते आपल्या बॉटलमध्ये चिटकून बसतात आणि आपण पाण्याने कितीही धुतलं तरी ते व्यवस्थित निघत नाहीत का, आणि एवढ्या खालपर्यंत आपला जो हात आहे तो सुद्धा पोचत नाही, जेणेकरून आपण त्याला घासूसुद्धा शकत नाही. तर अशा वेळेस या बॉटलला स्वच्छ कसं करायचं ते आपण बघणार आहोत. तर बघा, कुठलीही बॉटल असू द्या, मग लहान किंवा मोठी, या बॉटलला स्वच्छ करण्याची एक ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुमचे जे लेकरं आहे कधीच आजारी पडणार नाही. कारण आपण हे पाणी जे आहे खराब पाणी जर लेकरं पिले तर त्यामुळे त्यांना पोटदुखीचा त्रास होतो किंवा आजारी पडतात. तर असं होऊ नये यासाठी आपण बघा मी तांदूळ घेतलेले आहे आणि बॉटलमध्ये काही पाणी घेतलेलं आहे. आता हे जे तांदूळ आहे ते मी बॉटलमध्ये टाकलेले आहे आणि व्यवस्थित आपल्याला ही जी बॉटल आहे ती अशा प्रकारे हलवून घ्यायची आहे, म्हणजे मिक्स करायचं आहे. काय होतं की आपले जे तांदूळ टाकलेले आहे ते जे तांदूळ पूर्ण खाली बुडापर्यंत जातात आणि छोटे छोटे जे कण असतात त्या ठिकाणी ते लागल्यानंतर जे पण काही घाण अशी लटकलेली राहते बॉटलला ती निघण्यास खूप मदत होते. आणि पाणी बघा, पाण्याचा जो कलर आहे तो सुद्धा चेंज झालेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही द दोन दिवसा मिळून जर तांदूळ टाकून बॉटलला स्वच्छ केलं तर नक्कीच तुमचे जे लेकरं आहे कधी आजारी पडणार नाही, त्यांचा पोटदुखीचा कधी त्रास होणार नाही. आणि बघा त्यानंतर बॉटलला स्वच्छ पाण्याने मी धुवून घेणार आहेत आणि त्यानंतर मी दुसरं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आणि बघा आता हे स्वच्छ पाणी झालेलं आहे, बॉटल जे आहे अगदी स्वच्छ झालेले आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही लेकरांना लेकरांची जी बॉटल आहे पाण्याची ती स्वच्छ जर केली तर नक्कीच तुमचं भरपूर मोठं काम देखील सोपं होईल आणि लेकरंसुद्धा कधी आजारी पडणार नाही. आणि हो, तुम्हाला जर ही ट्रिक थोडी जरी आवडली असेल, युजफुल वाटली असेल तर प्लीज मित्रपरिवारास नक्की शेअर करा, कारण प्रत्येकाच्या घरी लहान मुलं तर असतातच. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे शर्टच्या घडीसाठी. आता शर्टला फोल्ड करायचं म्हटलं की खूप मोठं काम महिलांना वाटतं, परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने शर्टला फोल्ड करण्याची अगदी सोपी जादुई पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. सुरुवातीला शर्टचे जे बटन आहे ते सर्व मी लावून घेतलेलं आहे, पॅक केलेलं आहे. त्यानंतर त्या शर्टला उलटं करून ठेवायचं आहे आणि ज्या स्लीव्ज आहे त्या अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करायचे आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही शर्टची फोल्डिंग केली तर ती इस्त्रीसुद्धा मोडत नाही आणि शर्टसुद्धा खराब होत नाही. एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप कमी वेळेमध्ये ही जी घडी आहे शर्टची ती तयार होते. आता बघा खालचा देखील भाग अशा पद्धतीने व्यवस्थित हातामध्ये पकडून असा फोल्ड करायचा आहे आणि उरलेला भागसुद्धा या पद्धतीने बघा समोरील एक पॉकेट असतं त्यामध्ये अडकून द्यायचं आहे, जेणेकरून आपली जी घडी आहे कधी निघणार नाही. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे लहान लेकरांसाठीच होते. आता लेकरं स्कूलमध्ये जातात, कारण छोटे छोटेसे लेकरं असतात ते स्कूलमध्ये जायला निघाले की त्यांना व्यवस्थित पेन पकडता नाही नाही येत. तर अशा वेळेस लेकरं काय करतात की हातावरती चिरखाड्या मारून घेतात आणि हे जे पेनाचे डाग आहे ते आपण कितीही घासले किंवा पाण्याने धुतले तरीही ते लवकर निघत नाही. मग अशा वेळेस हे डाग जे आहे पाण्याचे ते स्वच्छ कसे करायचे पेनाचे डाग, तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने हे कितीही पेनाचे चिरखड्या जर लेकरांनी हातावरती मारलेला असेल ते आपण न पाण्याचा वापर करता या ठिकाणी स्वच्छ करणार आहोत. त्यासाठी कुठलाही परफ्यूम तुमच्या घरामध्ये असेल तो परफ्यूम घ्यायचा आहे आणि ज्या ठिकाणी पेनाचे डाग आहे त्यावरती फक्त थोडासा स्प्रे मारायचा आहे. आणि रिझल्ट तुम्ही बघा, मी कुठेही व्हिडिओ स्किप करत नाही आहे किंवा पाण्याचा वापरसुद्धा करत नाही. अगदी सोप्या पद्धतीने सर्व जे डाग आहे ते सेकंदात या ठिकाणी गायब होणार आहे. आता बघा, मी स्प्रे मारला आणि त्यानंतर कुठल्याही कपड्याने याला पुसून घ्यायचं आहे आणि रिझल्ट बघा, अगदी एवढं एवढंसं सुद्धा पेनचा डाग तुम्हाला हातावरती दिसणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने संपूर्ण जे पेनाचे डाग आहे ते यावरती निघून आलेले आहे. अशा पद्धतीने तुमच्या फर्निचरवरचे देखील पेनाचे डाग, मार्करचे डाग काढू शकतात. फ्रीजवरती सुद्धा लहान लेकरं पेनाचे डाग किंवा मार्करचे डाग करून ठेवतात, ते तुम्ही अशा पद्धतीने काढू शकतात. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे आता पावसाळा सुरू होते आणि पावसाळा म्हटलं की लेकरं स्कूलमधून घरी येता येता ओले होतात, त्यांचं डोक्यामध्ये पाणी जातं, तर अशा वेळेस सर्दी होते, ताप होते किंवा कान कानामध्ये सुद्धा दुखायला लागतं. तर त्यासाठी आपण एक काम करायचं आहे. रोज रात्री तुम्ही जर पावसामध्ये मुलं जर ओले होऊन येत असेल तर रोज याचा वापर करू शकतात. तर बघा, मी एक का कापूस घेतलेला आहे, अगदी छोटासा कापसाचा तुकडा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला विक्स घ्यायचा आहे. विक्स जर नसेल तर अगदी झेंडूबाम जो आहे तो सुद्धा घेऊ शकतात, परंतु झेंडूबाम जो आहे जास्त लावायचा नाही, कारण त्यामध्ये पॉवर जास्त असतो आणि विक्स जर असेल तर जास्त लावलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या स्वतःसाठी देखील ही ट्रिक ट्राय करू शकता. तर बघा, मी अगदी थोडासा झेंडूबाम जो आहे तो कापसावरती लावलेला आहे. आता तुम्ही जर विक्स जर लावलं तर अतिउत्तम होईल, कारण लहान मुलांसाठी विक्स खूप चांगलं असतं आणि खास करून त्यांच्यासाठीच ते असतं. तर बघा, त्यानंतर लेकरं झोपल्यानंतर कापसाचा जो बोळा आहे तो कानावरती अशा प्रकारे ठेवून द्यायचा आहे. यामुळे काय होतं की जी वाफ असते झेंडूबामची म्हणा किंवा विक्सची म्हणा, ती कानाच्या आतमध्ये जाते आणि कानदुखीचा जो त्रास होतो तो बरा होऊन जातो, मुलांना ता त्रास होत नाही किंवा पावसामध्ये जे डोक्यामध्ये पाणी मुरलेलं असतं त्यामुळे देखील सर्दी खोकला होत नाही किंवा तापसुद्धा येत नाही. तर अशा पद्धतीचे जर तुम्ही छोटे छोटे ट्रिक्स आहे तुमच्या रोजच्या कामामध्ये जर त्याचा वापर केला तर नक्कीच तुमचा खूप मोठा फायदा होऊ शकेल. I hope की तुम्हाला सर्व ट्रिक आवडल्या असतील. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.